जीएसटीची एकूण कर रचना बघितली तर एवढा मोठा कराचा बोजा पडणारा देशातला एकमेव घटक आहे तो म्हणजे शेतकरी. या वर्षाचा ऊसाचा सीझन सुरू होऊन जवळपास एक महिना होऊन गेला, पण सोलापूर जिल्ह्यातले साखर कारखाने अजूनही तोंड उघडायला तयार नाही.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
या वर्षाचा ऊसाचा सीझन सुरू होऊन जवळपास एक महिना होऊन गेला, पण सोलापूर जिल्ह्यातले साखर कारखाने अजूनही तोंड उघडायला तयार नाही. कोल्हापूर, सांगली, सातारा या पश्चिम Maharashtra तल्या साखर कारखान्यांनी कमीत कमी चौतीसशे आणि जास्तीत जास्त छत्तीसशे त्रेपन्न एवढी पहिली उचल जाहीर केली. जवळजवळ सत्तर ते ऐंशी साखर कारखान्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. सोलापूरची रिकव्हरी ही थोडीशी कमी आहे, जास्त नाही, पण याचा अर्थ सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी तोंडच उघडायचं नाही असं काही त्यांनी समजू नये. यावर्षी ऊसाचं उत्पादन कमी आहे, एकरी उत्पादन घटलेलं आहे, त्यामुळे दहा फेब्रुवारीच्या आत सगळे साखर कारखाने बंद होतील अशी एकूण स्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये ऊस पळवापळवी होणार आहे, ऊसासाठी स्पर्धा होणार आहे हे माहिती असताना सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी साखळी करून मी बोलत नाही तुम्ही बोलू नका अशा प्रकारची भूमिका आज घेतलेली आहे. आणि त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आता काही गप्प बसणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या आवाहनानुसार तीस तारखेपर्यंत आम्ही वाट बघितली, परंतु साखर कारखाने काहीच बोलायला तयार नाहीत. मराठवाड्यामध्ये आंदोलन चालू आहे, उत्तर Maharashtra मध्ये आंदोलन चालू आहे आणि आता पश्चिम Maharashtra तले गाड्या जवळपास सुरळीत चालू आहे. कर्नाटकात मोठं आंदोलन झालं. कर्नाटकात कर्नाटकातले कारखाने जे Maharashtra तल्या सांगली कोल्हापूर कारखान्यापेक्षा जवळपास पाचशे रुपयानं कमी दर द्यायचे, त्यांनी सुद्धा तेहतीसशे साडेतेहतीसशे चौतीसशे पर्यंत पहिली उचल जाहीर केली. मग सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनाच असं काय झालेलं आहे?
आणि म्हणून दोन दिवस आम्ही वाट बघू. आम्ही आता आता एक एक कारखाना धरून गव्हाणी बंद पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. शेतकऱ्यांनी सुद्धा दर निश्चित केल्याशिवाय आंधळेपणाने कारखान्याला ऊस पाठवण्याची घाई करू नये. एकदा आपल्या ताब्यातला ऊस गेला की मग शेतकऱ्याच्या हातामध्ये काही राहत नाही, ते देतील तेवढे पैसे घ्यावे लागतील. Solapur जिल्ह्यामध्ये रिकव्हरी चोरीचं प्रमाण प्रचंड आहे. रिकव्हरी चोरणे याचा अर्थ उत्पादित झालेली साखर कमी दाखवणे आणि ही प्रत्यक्षामध्ये उत्पादित झालेली परंतु रेकॉर्डला कमी दाखवलेली ही जी अतिरिक्त साखर आहे ती काळ्या बाजारामध्ये विकली जाते आणि त्यातून काळा पैसा तयार होतो. काळ्या पैशाची एक समांतर व्यवस्था या Solapur जिल्ह्यामध्ये तयार झाली आहे. ही रक्कम फार मोठी आहे. साधारणपणे एक टक्का रिकव्हरी जर मारली तर दहा किलो साखर चोरी होते आणि दहा किलो साखरेचा आजचा बाजारभाव हा चारशे रुपये होतो. म्हणजे टनाला चारशे रुपये एक टक्का रिकव्हरी मारल्यानंतर Solapur जिल्ह्यामध्ये होते. दीड दीड टक्का रिकव्हरी मारणारे महाभाग या Solapur जिल्ह्यामध्ये आहेत, म्हणून Solapur च्या साखर कारखान्यांची रिकव्हरी कमी दिसते. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आता आम्ही एक भरारी पथक निर्माण करणार आहोत. साखरेचे वाहतूक करणारे जे ट्रक आहेत, अचानकपणे आम्ही रस्त्यावर गेटच्या बाहेर ट्रक अडवू. जर त्यांच्याकडे गेटपास नसेल, त्यांच्याकडे जीएसटीची पाव साखर विक्री विकत घेतलेली पावती नसेल तर निश्चितच ही साखर ही चोरीची साखर आहे, रिकव्हरी मारलेली साखर आहे. यापूर्वी असे अनेक ट्रक आम्ही पकडलेले आहेत. यावेळी या कारखानदारांचे हे सगळे काळे धंदे उघडकीस आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. तीच परिस्थिती काटामारीची सुद्धा आहे. साधारणपणे दहा टक्के काटा मारला जातो. दहा टक्क्याचा हिशेब केला तर टनाला जवळपास तीनशे रुपये टना पाठीमागे त्याचा तो तोटा होतो. आणि मग रिकव्हरी मारलेले चारशे रुपये, काटा मारलेले तीनशे रुपये, त्याचा हिशेब केला तर टनाला सातशे रुपये. हे सातशे रुपये जर का दरामध्ये मिसळलं तर आपोआपच सांगली कोल्हापूरच्या दराच्या जवळपास जाणारा दर निघतो. Solapur जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांना दर का मिळत नाही, ऊस उत्पादकांना दर का मिळत नाही, याचं हे थोडक्यात दिलेलं मी उत्तर आहे. एक तर मागील एक दोन वर्षाच्या थकीत रिकव्हरी एफ आर पी सुद्धा Solapur जिल्ह्यामध्ये आहे, तर त्या संदर्भामध्ये आर आर सी का काढून सुद्धा जिल्हाधिकारी आणि तहसीलदार खरं तर त्याची अंमलबजावणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार मार्फत करायची असते, त्या संबंधितांच्या मालमत्ता ताब्यात घेऊन लिलावात काढायच्या असतात. परंतु राजकीय दबावामुळे, सरकारमधल्या असणाऱ्या मंत्र्यांच्या दबावामुळे हे लिलाव होत नाहीत आणि त्यामुळे साखर आयुक्तांनी आर आर सी काढून सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याची थकीत एफ आर पी मिळत नाही. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने माझ्याच एका याचिकेसंदर्भामध्ये निकाल दिलेला आहे की जी काही एफ आर पी बसते ती एक रकमी विना कपात द्यायची आणि ती पंधरा दिवसाच्या आत द्यायची. ती जर दिलेली नसेल तर जेवढा विलंब झालेला आहे त्याला पंधरा टक्के व्याज द्यायचा आदेश कोर्टानं दिलेला आहे. एवढंच नव्हे तर ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी ठरवायचं, हा जो दोन हजार बावीस साली राज्य सरकारनं निर्णय घेतलेला होता तो रद्दबातल केला आणि पूर्वलक्षी प्रभावानं म्हणजे ज्या तारखेला तो शासन निर्णय केला होता त्या तारखेपासून तो रद्द केल्यामुळे मागील दोन वर्षाच्या वर्षामध्ये सुद्धा ज्यांनी एफ आर पीचे तुकडे करून शेतकऱ्याला पैसे दिले होते त्यांनी त्याची पंधरा टक्के व्याजासकट उर्वरित रक्कम द्यावी असाही आदेश कोर्टानं दिलेला आहे. आणि त्यामुळे अनेक साखर कारखाने मागच्या एफ आर पीतल्या फरकाची रक्कम रक्कमा सुद्धा देणे लागत आहेत आणि त्या संदर्भामध्ये साखर आयुक्तांच्याकडे सुनावण्या झालेल्या आहेत, निकालावर झालेला आहे. साखर कारखानदार आणि राज्य सरकार उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दाखल केलेलं आहे, त्याला चॅलेंज केलेलं आहे. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये पाच सहा सुनावण्या झाल्या, परंतु सुप्रीम कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे त्याचा अर्थ आजही मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम आहे आणि त्यामुळे ते पैसे व्याजासकट कारखानदारांनी द्यायला पाहिजेत आणि ते कारखानदारांनी कुठल्या कारखानदारांची किती रक्कम आहे ते सुद्धा साखर आयुक्तांनी निश्चित केलेले आहे. जीएसटी कमी करून गाजावाजा केला गेला, परंतु शेतीला मुळातच जीएसटी हा शून्यच झाला पाहिजे असताच कामा नये. कारण यापूर्वी जेव्हा व्हॅट होतं त्यावेळी व्हॅट मधून रासायनिक खतं म्हणा किंवा निविष्ठा म्हणा ह्या वगळलेल्या होत्या. त्याचं कारण असं आहे की जीएसटी असो किंवा व्हॅट असो याचा शंभर टक्के बोजा हा शेतकऱ्यावरच पडतो, कारण शेतकऱ्याचा काय जीएसटी नंबर नसतो आणि त्यामुळे त्याला परतावा मिळत नाही आहे. बाकीचे एखादा छोटा उद्योजक असेल, एखादा ट्रेडर असेल किंवा आणखीन कोणी असेल, त्यांनी भरलेल्या जीएसटीतला परतावा त्यांना त्यांच्या फिनिश प्रॉडक्टच्या विक्रीतून मिळत असतो.
परंतु शेतकऱ्याला शेतीसाठी उत्पादनासाठी लागणारं औषध असतील, कीटकनाशक असेल, खतं असतील, अवजारं असतील, या साऱ्या गोष्टी विकत घेत असताना जीएसटी भरावा लागतो. परंतु शेतकऱ्याचा त्याच्यातून उत्पादित झालेला जो माल आहे, मग तो ऊस असो, सोयाबीन असो, कापूस असो, काही असो, भाजीपाला असो, त्याच्यावर कुठे जीएसटीची आकारणी होत नाही आणि त्यामुळं बारा टक्के अठरा टक्के भरलेला सगळाच्या सगळा जीएसटीचा बोजा एकट्या शेतकऱ्यावर पडतो. जीएसटीची एकूण कर रचना बघितली तर एवढा मोठा कराचा बोजा पडणारा देशातला एकमेव घटक आहे तो म्हणजे शेतकरी. माझं केंद्र सरकारला म्हणणं एवढंच आहे, तुमच्या मोदीचा रासायनिक खतावरचा फोटो बघून बघून आम्हाला कंटाळा आलाय. तो फोटो बघितल्यावर आनंद त्याच वेळी होईल जेव्हा त्या खताच्या किमती कमी झालेल्या असतील.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.